ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तगणांना नमस्कार. मी प्रमोद रेंघे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. मित्रांनो, मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये गुरुचरित्रातल्या ज्या काही लीला आहेत त्या आणि आपल्या सद्गुरूंच्या ज्या काही अनुभव भक्तांना आलेले आहेत त्याचे थोडी साम्यस्थळं शोधण्याचा प्रयत्न केला होता गेल्या आठवड्यात, आणि तो व्हिडिओ मी या दत्तजयंती महोत्सवात सोमवारी म्हणजे <clears throat> 1 तारखेला 1 डिसेंबरला तो प्रसिद्ध केलेला आहे. आणि आता मी पुढचा जो व्हिडिओ करतोय तो त्याच प्रकारचा आहे, फक्त आज मी दुसऱ्या विषयावर जाणार आहे. आज मी आपल्याला 39व्या अध्यायातलं म्हणजे मी गेल्या व्हिडिओमध्ये ते सांगितले, गुरुचरित्रातली जी काही साम्यस्थळं आहे ती मी शोधतोय आणि मी आत्तापर्यंत जे गुरुदेवांचे अनुभव वाचलेत आणि त्यातनं जे मी यूट्यूबवर जे आपल्याला कथन केलं आहे त्याच्याचबद्दल बोलतो आहे. अजून भरपूर अनुभवांचा मला अभ्यास करायचा आहे, त्याचा अजून आपल्याला विश्लेषण ऐकायचंच आहे. पण आता मी असं सांगणार आहे की या ठिकाणी 39व्या अध्यायामध्ये, गुरुचरित्रातल्या 39व्या अध्यायामध्ये सोमनाथ नावाचा एक गुरुदेवांचे भक्त होते आणि त्यांची जी पत्नी होती ती 60 वर्षाची होती. 60 वर्षाची होती. त्या अवतरणिकेत एक फार सुंदर वाक्य आहे, सोमनाथाची गंगा होती 60 वर्षाची वंद्या होती. म्हणजे इकडे युवती आणि इकडं 60 वर्ष, म्हणजे कसं, म्हणजे गुरुचरित्रात देखील काही विनोदी वाक्य कशी येतात ते बघा. आणि 60 वर्षाची वंध्या होती आणि तिला पुत्र होत नव्हता, म्हणजे अपत्यच नव्हतं, पुत्रच नव्हते, अपत्यच नव्हतं. आणि ज्या स्त्रीला अपत्य होत नाही त्या स्त्रीकडे आपल्या समाजात कलुषित वृत्तीने बघण्याची एक टेंडन्सी आहे. काय माणसाचा तो स्वभाव आहे. आणि मग त्या ठिकाणी त्या महिलेला सगळ्या <clears throat> हेटाळणी सहन करावी लागत होती. त्या महिलेने अनेक व्रतवैकल्य केले होते, पण त्याला कुठेही यश आलं नाही. आणि एक दिवशी कोणतरी तिला सांगितलं की तू श्रीगुरूंना सांग. आणि मग एकदा श्रीगुरूंनी तिला विचारलं की काय बाई तुझ्या मनात काय आहे? ते म्हणले, आजपर्यंत आता तर मला 60 वर्ष झाले, मला काही पुत्र अपत्य काही योग आलेला नाही, तर असं काहीतरी सांगा म्हणजे मला पुढच्या जन्मात तरी अपत्य होईल. हे निर्वाणीचे शब्द ऐकल्यावर श्रीगुरूंनी म्हणजे नरसिंह महाराजांनी तिला सांगितलं, अरे पुढच्या जन्माचं कोणी बघितलंय, तुला याच जन्मात मूल होईल. आणि तिने प्रांजळपणे सांगितलं, अहो महाराज, या जन्मात आता मला मूल होणं शक्य नाही, मी 60 वर्षाची आहे, माझा मासिक धर्म पण आता येत नाही आहे, तर आता मला कसं काय होईल? ते म्हणले, तू ती काळजी नको करू, मी सांगतो तेवढं कर. आणि मग त्या ठिकाणी त्यांनी अश्वत्थ वृक्षाची सेवा तिला करायला सांगितली आणि 3 दिवस तिने ती अश्वत्थ वृक्षाची सेवा केली. आणि सेवा केल्यानंतर चौथ्या दिवशी तिला स्वप्नामध्ये गुरुदेवांनी 2 नारळ तिला ओटीत घातले आणि तिला पुत्र होईल असं सांगितलं. त्याच्यानंतर ती प्रत्यक्ष जेव्हा दर्शनाला गेली तेव्हा श्रीगुरूंनी तिला विचारलं की काय झालं, झालं का तुझं व्रत? हो म्हणे झालं. मग आता काय? मग तिला त्यांनी विचारलं मुलगा पाहिजे का मुलगी पाहिजे? तर तिने ते दोन्ही मागितलं आणि मग त्यांनी सांगितलं की तुला पहिल्यांदा मुलगी होईल आणि नंतर मुलगा होईल. आणि त्याप्रमाणे झालं. आणि त्या मुलाचं आणि मुलीचं त्यांनी तिथं भविष्य पण सांगितलं होतं पुढचं. तर हा जो घटनाक्रम आहे हा आपल्या गुरुदेवांच्या बाबतीत घडलेला आहे का? तर घडलेला आहे. काय?
कल्याण करी रामराया या माझ्या प्लेलिस्टखाली मी 4-5 व्हिडिओ केलेले आहेत. त्याच्यामध्ये एक व्हिडिओ आहे, मला वाटतं व्हिडीओ क्रमांक 60 क्रमांक आहे, की प्रभाकर देशपांडे जे नगरचे भक्त होते, मिलिटरीतनं ते सॉरी पोलीस डिपार्टमेंटमध्ये ते काम करत होते आणि पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम करत असताना एका रणगाड्याने त्यांना धडक दिलेली होती आणि रणगाड्याच्या खाली येऊन देखील त्यांना गुरुदेवांनी वाचवलेलं आहे. याच देशपांड्याच्या बाबतीत असं घडलं होतं की त्यांचा एक मुलगा, मला वाटतं महेश, हा धुळ्याला त्यांचे बंधू राहायचे आणि ते धुळ्याला त्याला तिथे ठेवलेलं होतं. गुरुदेवांनी बोलता बोलता एकदा सांगितलं होतं की सगळ्यांना सांगितलं होतं, आपल्या मुलाबाळांना आपण वाढवत चला, दुसरं कोणाकडे ठेवू नका. आता यांनी ते तिथे ठेवलं होतं आणि गुरुदेवांनी सांगितल्यावर ते आणायला गेले, पण भावानी आणि आईनी आग्रह केला की राहू दे ना, आता त्याचं वर्ष तर संपू देत ना परीक्षा, मग तू दे पाहिजे तर. मग त्यांनी आग्रहाला बळी पडले आणि तिथे ठेवलं. आणि दुर्दैवाने काही दिवसात ते मला वाटतं तो कुठेतरी क्रिकेट वगैरे खेळत असताना कोरड्या विहिरीत पडला आणि त्याचा तिथं मृत्यू घडला. ही बातमी जेव्हा गुरुदेवांना कळाली तेव्हा गुरुदेव देशपांड्यांच्या घरी सांत्वनाला गेले होते. आणि सांत्वनाला गेल्यानंतर तो जो आक्रोश आहे मातेचा ऐकला आणि गुरुदेवांना अत्यंत दया आली. मुळात आपल्या गुरुदेवांचं अंतःकरण अत्यंत दयाळू होतं, त्यामुळे या दयाळू अंतःकरणाने गुरुदेवांनी त्यांना सांगितलं की तुम्ही काही काळजी करू नका, तुमच्या महेशला मी परत आणणार आहे. आणि पुढच्या एक वर्षाच्या आत त्यांना दुसरं अपत्य झालं आणि ते अपत्य देखील त्या पहिल्या मुलासारखंच सिमिलर होतं, सिमिलर आहे म्हणजे आहे अजून असा. म्हणजे हा गुरुगौरिका भाग 1 मध्ये पान क्रमांक 98 या प्रकारचा अनुभव प्रभाकर देशपांडे यांनी लिहिलेला आहे. हैदराबाद मी व्हीडीओ 79 केलेला आहे, त्याच्यामुळे हैदराबादमधील एक सत्यनारायण शर्मा नावाचे आपले गुरुदेवांचे भक्त आहेत, ते LICत होते आणि औरंगाबादचे जे प्रधान वगैरे आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांचा गुरुदेवांशी संपर्क आला आणि एकदा औरंगाबादला ते दर्शनाला गेलेले असताना त्या ठिकाणी त्यांनी दोघे नवरा बायकोंनी त्यांना विनंती केली गुरुदेवांना की आमचं लग्न झालं आहे पण आम्हाला अपत्य होत नाही आहे. गुरुदेवांनी विचारलं, गर्भ राहत नाही का गर्भ टिकत नाही? तेव्हा यांनी सांगितलं गर्भच राहत नाही आहे. तर ते म्हणले काही काळजी करू नका, तुम्हाला अपत्य होईल, मुलगा होईल. आणि काही दिवसात त्यांना गर्भ संभव झाला. गर्भ संभवल्यानंतर त्यांनी डॉक्टरांकडे तपासण्याला गेलं तर डॉक्टरांनी त्यांना फार घाबरून टाकलं होतं. आणि मग यांनी गुरुदेवांनी येऊन सांगितलं, ते म्हणले काही काळजी करू नका, माझे आशीर्वाद आहेत ना, सगळं व्यवस्थित होईल. आणि त्याप्रमाणे हे 93 सालची घटना आहे, 93 सालचं एक कॉन्व्हर्सेशन आहे. आणि 95 साली या सत्यनारायण शर्मा यांना पुत्रप्राप्ती झालेली आहे. हा देखील मी व्हीडीओ 79 केलेला आहे. एक नाशिकचे चौधरी नावाचे गृहस्थ आहेत, त्यांचा देखील मी त्याच्यावर व्हीडीओ 95 केलेला आहे. हे चौधरी हे अत्यंत गरीब कुटुंबातले मंडळी होते. मला वाटतं काही दिवस ते नोकरी करता ठाणा किंवा या भागात काहीतरी राहत होते आणि ते गुरुदेवांच्या दर्शनाला यायला लागले आणि त्यांना 3 मुली होत्या. तर एक दिवशी सौभाग्यवती चौधरी यांनी गुरुदेवांना विनंती केली की मला मुलीच आहेत, तर मला मुलगा होईल का 3 मुलींच्या पाठीवर? तर गुरुदेव म्हणले होईलच, च ला अर्थ आहे, च च हा शब्द आहे, होईलच. आणि त्याप्रमाणे या चौधरी यांना देखील मुलगा झालेला आहे. जयंत शूल नावाचे पुण्यातले, म्हणजे आमच्या पिंपरी चिंचवडमध्ये राहतात, ते एक आहेत. तेही असेच आमच्या त्यांच्या मावशीच्या माध्यमातून गुरुदेवांच्या दर्शनाला आलेले होते. लग्न झालेलं होतं आणि लग्न झाल्यानंतर साधारणपणे घरातल्या वडीलधाऱ्या मंडळांना एक सारखी उत्सुकता असते की आपल्याला नातवाचं तोंड कधी बघायला मिळेल. हे प्रत्येक कुटुंबामध्ये तेच असतं आणि त्याप्रमाणे हे होत नाही म्हटल्यावर आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि मग या शूल म्हणजे सौभाग्यवती शूल यांच्या मावशी त्या ठिकाणी होत्या आणि त्यांनी सांगितलं तुम्ही नगरला जा. त्याप्रमाणे हे दोघं नवरा बायको नगरला गेले. नगरला दर्शन वगैरे घेतलं, लांबून आले, गुरुदेवांनी त्यांना चहा वगैरे दिला. पण कशाकरता आलेत हे काही ते बोललेले नाहीत, काही नाही. पण काही जरी बोललेलं नाही तरी गुरुदेवांच्या दर्शनानंतर त्यांना पुत्रप्राप्ती झालेली आहे. म्हणजे शूल यांनी दिलं आहे की आम्ही दोघंही बोलू शकलो नाही, गुरुदेवांच्या पुढे काय बोलायचं असा आम्हाला प्रश्न पडला. पण आमच्या मनातलं, आमचे गुरुदेव अंतर्यामी असल्यामुळे आमच्या मनातलं त्यांनी ओळखलं आणि त्या ठिकाणी त्यांनी <clears throat> या पद्धतीने त्यांना देखील मूल झालेलं आहे. हे जे 4-5 व्हिडिओ मी केले, माझ्या स्वतःच्या बाबतीत देखील हा एक अनुभव आहे, तोही मी मला वाटतं व्हिडिओ केलेला आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगितलेलं आहे की 1992 साली पुण्यामध्ये सद्गुरू आलेले होते. त्यांच्या पायाला थोडा त्रास होत होता म्हणून त्यांची उपचार इथे चालू होते आणि साधारणपणे तो गौरी गणपतीचा दिवस होते. आणि मग पुण्याला असल्यामुळे मी रोज दर्शनाला जात होतो. एक दिवशी रविवार होता आणि सकाळी मी दर्शनाला गेलो, 10 वाजले होते. बरेच नामवंत आमचे भक्तमंडळी बसले होते. म्हणजे मोठे नामवंत म्हणजे काय, गुरुदेवांच्याकडे गोळेसाहेब होते, जयंतराव फाटक होते, मराठे काका होते, प्राध्यापक सुरू होते, राव होते, असे सगळे मंडळी सगळे बसलेले होते. आणि मी त्या ठिकाणी गेलो दर्शनाला. मी गुरुदेवांना नमस्कार केला. नमस्कार केल्यानंतर मला गुरुदेवांनी विचारलं, का रे प्रमोद, तुला मुलं बाळं किती आहेत? तर खरं म्हणजे <coughs> माझ्या कुटुंबातल्या सगळ्या गोष्टी त्यांना माहीत होत्या, पण त्यांनी मला प्रश्न का विचारला मला कळलं नाही. पण मी उत्तर दिलं की मला 2 मुली आहेत. ते म्हणले, का रे तुला मुलीच झाल्या, तुला मुलगा आम्ही दिलेला आहे, झाला कसा नाही अजून, जरा देवस्थानची सेवा करा. मुलगा दिलेला आहे, मुलगा होईल म्हटले नाही, मुलगा दिलेला आहे. आणि त्यानंतर जरा देवस्थानची नीट सेवा करा आणि पापही कमी करा, हे पण सांगितलं बरं का, पापही कमी करा. आणि त्यांनी ते सांगितल्यानंतर मला म्हणले होते ते नगरला ये, मी प्रसाद देतो, तो दोघं खा. मग त्याच्यानंतर गुरुदेव ज्या नगरला गेले त्यावेळेस मी नगरला गेलो. गुरुदेवाने एक मोठा जम्बो पेढा मला दिला आणि म्हणल्या तुमच्या दोघांनी पेढा खायचा. आणि मग तो पेढा खाल्ल्यानंतर, ही 92 सालची गोष्ट आहे, 92 सप्टेंबरच्या आसपासची गोष्ट आहे. आणि त्याच्यानंतर 93मध्ये कधीतरी आमच्या सौभाग्यवतींना गर्भसंभव झाला आणि ते मी गुरुदेवांना सांगायला गेलो. त्याच्यानंतर गुरुदेवांनी मला विचारलं की प्रमोद, विज्ञान फार पुढे गेलेलं आहे, तर तुला बघ काही चाचण्या वगैरे करून घ्यायच्या असतील तर. तर मी गुरुदेवांना सांगितलं की मला कोणत्याही चाचण्या करायच्या नाहीत, आपल्या आशीर्वादावर माझा विश्वास आहे. त्यावेळेस एका शब्दात ते म्हणले, इथून पुढची सगळी दरिद्री माझी. आणि त्याच्यानंतर एप्रिल 94मध्ये मला पुत्र प्राप्ती झालेली आहे आणि माझ्या मुलाचं नाव चिरंजीव प्रसाद असंच मी ठेवलेलं आहे. ते कल्याणकरी हे आहे, कल्याणकरी रामराया असंच मी त्याला नाव दिलेलं आहे. या पद्धतीने हा एक भाग आहे. हा जो आहे हा देखील म्हणजे 39व्या अध्यायातला आहे. त्यानंतर मी आता आपल्याला पुढचा जो आहे की गुरुचरित्रातल्या बहुरूपातला जो बहुरूप धारण केलं होतं नरसिंह सरस्वती महाराजांनी, त्याबद्दल बोलणार आहे. मला वाटतं त्या अध्यायाचा नंबर मात्र कामतांची पोथी आहे, त्याच्यामध्ये 46वा अध्याय आहे आणि इतर याच्यात 47वा आहे. तर या अध्यायामध्ये काय झालं होतं की नरसिंह महाराजांचे सर्व शिष्य त्या ठिकाणी गाणगापूरला जमा झालेले होते. आणि गाणगापूरला जमा झाल्यानंतर त्यांनी गुरुदेवांना प्रार्थना केली की आता दिवाळीचा सण आलेला आहे, तर दिवाळी तुम्ही आमच्या गावात आमच्या घरी येऊन साजरी करावी. तर गुरुदेव हो म्हणले. आता गुरुदेव हो म्हणल्यानंतर मोघम हो म्हणले. भक्त म्हणण्यांची चलबिचल झाली, आता कोणाकडे येणार? त्यामुळे ते म्हणले आपण हो म्हणताय पण आम्ही कोणाकडे आपण येणार? तर ते म्हणले मी एकटा माणूस आहे, तुम्ही 7 शिष्य आहे, तुम्ही आपापसात ठरवा म्हणजे मी येतो. ते आपापसात सप्त शिष्यांची भांडण सुरू झाली, तुझ्याकडे का माझ्याकडे, तुझ्याकडे का माझ्याकडे. आणि मग अशी भांडणं, बघा हे प्रेमाचं भांडण आहे, भांडण झालं पण प्रेमाचं आहे. सद्गुरूंनी माझ्याकडे यावं असं प्रत्येकजण अहमिका लागलेली होती. आता ही जी आहे हे पाहिल्यावर गुरुदेवांनी एकेकाला बोलवलं आणि म्हणले मी तुझ्याकडे येतो, काळजी करू नको. आता ते एकेकाला बोलवलं आणि एकेकाला सांगितलं मी तुझ्याकडे ये, मी तुझ्याकडे ये. आणि सगळे सप्त शिष्य गेले. 7 शिष्य गेल्यानंतर गावात ती चर्चा झाली की आपले स्वामी नरसिंह महाराज हे दिवाळी तिथं नाही आहेत. त्यामुळे गावातले लोक नाराज झाले. ते म्हणले असं कसं काय? त्यांना सांगितलं गुरुदेवांनी की मी इथंच राहीन, काळजी करू नका. आणि दिवाळी आली. दिवाळीच्या दिवशी, नरक चतुर्दशीच्या दिवशी त्यांनी स्नान केलं आणि 8 रूपं धारण केली. त्या साती शिष्यांकडे गेले आणि मठातही राहिले होते. ती दिवाळी गेली त्यावेळेस कोणाला काही कळलेलं नाही. पण दिवाळीनंतर त्रिपुरी पौर्णिमेला जो दीपोत्सव असतो तेव्हा सगळे शिष्य आले आणि त्या ठिकाणी मग गडबड सुरू झाली. आणि प्रत्येकजण म्हणता गुरुदेव माझ्या घरी आले होते, गुरुदेव माझ्या घरी आले होते. आणि गावकरी म्हणले नाही, गुरुदेव इथंच होते. आणि मग हे पाहिल्यानंतर प्रत्येकजण मी हे वस्त्र दिलंय, मी ही वस्तू त्यांना दिली असं दाखवत होतं आणि ते खरं होतं. तेव्हा सगळ्यांना कळलं की गुरुदेवांनी बहु अवतार धारण केला होता. मग अशी घटना आपल्या गुरुदेवांच्या बाबतीत घडली आहे का? तर गुरुदेवांच्या लहानपणी ही घटना घडलेली, गुरुदेवांच्या बाल अवस्थेत ही घटना घडली आहे. त्यावेळेस गुरुदेवांचं वय शाळकरी असतील, कदाचित त्याच्यापेक्षाही लहान असेल वय, एक्झॅक्टली मला जे साल माहीत नाही आहे. पण हरदास नावाचे गुरुदेवांच्या मातोश्रींची एक मैत्रीण होती आणि हे हरदास कुटुंब अत्यंत धार्मिक होतं आणि त्यांची थोडी आर्थिक स्थिती चांगली होती. आणि गुरुदेवांची आर्थिक स्थिती म्हणजे क्षीरसागर कुटुंबाची आर्थिक स्थिती ही काही फार चांगली नव्हती. त्यामुळे एक उपजीविका म्हणून हरदासांच्या घरच्या देवांची पूजा करण्याचं काम गुरुदेवांनी स्वीकारलेलं होतं. आणि गुरुदेव रोज तिथे जाऊन पूजा करायची. एक दिवशी भिकवांना खासनीस तिथे आले आणि भिकवांना आल्यामुळे त्यांच्याशी बोलण्यात गुरुदेवांचा वेळ गेला. आणि आई इकडं म्हणजे गुरुदेवांच्या मातोश्री गुरुदेवांना म्हणतायत, अरे अरे बाळा, ते तिकडे तू जाऊन पूजा करून ये, ते देव तसेच राहतील परोशे त्यांचे, काय जा देवाची पूजा करून ये त्यांची. तर महाराज एवढंच म्हणले, ते त्यांचं बघतील, ते त्यांचं बघतील म्हणजे हरदास बघतील असं नाही, देव देवांचे बघतील असा तो अर्थ होता. आणि अर्ध्या पाऊण तासाने महाराज तिथेच बसलेत भिकवांशी बोलत, आणि एक अर्ध्या पाऊण तासाने हरदास वहिनी गुरुदेवांच्या घरी आल्या आणि त्यांच्या मातोश्रींना म्हणल्या, अगं रामने असं का केलं, आज राम दूधच प्यायला नाही, तेव्हा दुधाचा कप तसाच ठेवून गेलेला आहे तो, एवढी कुठली त्याला घाई झाली ती पूजा करून जायला. म्हणजे त्या दिवशी गुरुदेवांच्या मातोश्रीला आश्चर्य वाटलं की राम तर माझ्यापासून हललेलं नाही आणि या म्हणतायत राम इथे येऊन पूजा करून गेलाय, दूध प्यायचं राहिलाय. हे बहु अवतार धारण केल्याचं हा जो भाग आहे हा आहे, हा फार महत्त्वाचा भाग होता. म्हणजे गाणगापूरमध्ये नरसिंहदेव महाराजांच्या काळात ज्या काही घटना घडल्या त्या घटना गुरुदेवांच्या या नगरमधल्या अवतारात म्हणजेच 20व्या शतकात देखील घडलेल्या आहेत. हे इथं ह्या उत्तम हे आहे. मी याच्यावरही व्हिडिओ केलेला आहे. मला वाटतं माझा तो व्हिडिओचा मला वाटतं 2 नंबरचा काहीतरी व्हिडिओ आहे, 2 नंबरचा व्हिडिओ आहे. काय गुरुदेवांच्या गुणवैशिष्ट्यांची चर्चा करताना मी या गोष्टीची केलेली आहे. इंदिरा कोटस्थाने या एक गुरुदेवांच्या भक्त आहेत, त्यांनी गुरुदेवांची आठवणी जे सत्संग प्रकाशाने पुस्तक प्रसिद्ध दिले आहे, मला वाटतं 4 नंबरचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये हा अनुभव त्यांनी दिलेला आहे. पुढचा जो एक अनुभव आहे तो फार वैशिष्ट्यपूर्ण आहे. आपल्याला माहिती आहे की नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या काळात म्लेंछ राजांनी दर्शन घ्यायला आलेला होता. त्या म्लेंछ राजाची कथा अशी आहे की श्रीपाद श्रीवल्लभांच्या अवतारात तो श्रीपाद श्रीवल्लभांची सेवा करत असे आणि त्या काळात त्या नदीमधून एक राजा वाजत गाजत नौका विहार करत होता. हे रजक असल्यामुळे कपडे धुत होते, रजक कपडे धुत होते आणि कपडे धुता धुता गुरुदेवाचे पण कपडे धुवायचे ते नरसिंह महाराजांचे, ते कपडे धुता धुता त्यांच्या मनात विचार आला की या राजाने कुठल्या देवाची पूजा केली असेल की त्याला एवढं वैभव संपन्न झालंय. आणि हा विचार काय माणसाच्या मनात एक क्षणभर विचार येतात बरं का, प्रत्येकाच्या मनात येतात. हा क्षणभर विचार आला आणि तो विचार गेला, पण नंतर जेव्हा तो दर्शनाला आला तेव्हा श्रीपाद श्रीवल्लभ त्याला विचारलं, का रे रजका, कसला विचार करतोयस? आता त्यांनी विचारलंय म्हटल्यावर याला सांगणं भागच होतं. आणि मग त्यांनी म्हटलं की हा जो राजा आहे त्याला एवढं वैभव कसं काय प्रसन्न झालं, कुठल्या देवाची त्यांनी पूजा केली असेल? तर तिथंच श्रीपाद श्रीवल्लभ त्यांना म्हणाले की तुला असं भोगायचं आहे का, चल मी तुला देतो. मग ते या जन्मी भोगायचं का पुढच्या जन्मी? तर रजक वयोवृद्ध झाला होता, तो म्हणला आता मला हे भोग भोगून काय करायचं, मी तर म्हातारा झालोय, पुढच्या जन्मी बघू. ठीक आहे म्हणे, पुढच्या जन्मी. आणि मग पुढच्या जन्मी तुला हे प्राप्त होईल. मग त्यांनी एक आश्वासन घेतलं बघा की म्हणले पुढच्या जन्मात होईल ठीक आहे, पण मला आपली आठवण येईल ना, म्हणजे मला आपलं स्मरण राहील ना, किंवा आपली माझी भेट होईल ना. तिथं श्रीपाद श्रीवल्लभांनी त्याला वचन दिलं होतं की नरसिंह सरस्वती या नावाने मी त्या काळात गाणगापूरमध्ये वास्तव्य करत असेल आणि तिथं तुझी आणि माझी भेट होईल. दैव योगाने त्या रजकाचा जेव्हा मृत्यू झाला त्याच्यानंतर तो वैदुरा कोळी, त्यांनी वैदुरा नगरीत जन्म घेतला एका मुसलमान म्लेंछ राजाच्या पोटी, आणि त्याला ते वैभव प्राप्त झालं. हा रजक पूर्वीचा होता, त्यामुळे त्याला या पूजा वगैरे याच्याबद्दल जरा आपुलकी होती आणि तो सगळ्यांचा सत्कार वगैरे करत असे. त्यांच्या जे म्हणजे म्लेंछांचे जे फकीर वगैरे असतील, मौलवी असतील, त्यांना त्याचा राग यायचा, स्वाभाविक आहे, पण हा करत होता. आणि असं करता करता एकदा त्याच्या मांडीवर एक स्फोट झाला, म्हणजे फोड आला, आणि तो फोड काही फुटेना, फोड काही फुटेना. आणि फोड फुटेना म्हटल्यावर काय करावं, सगळं झालं, वैद्य झाले, हाकीम झाले, सगळं झालं, पण काही फुटेना. मग त्यांनी एका ब्रह्मवृंदाला विचारलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला साक्षात्कारी पुरुषाचे जर भेट झाली तर त्यांची नजर तिथे पडली तर ते तुम्हाला तो जाईल. आता मग यांनी विचारलं साक्षात्कारी पुरुष कुठे भेटतील? ते म्हणले गाणगापूरला तुम्ही नरसिंह महाराजांना जाऊन भेटा. आणि मग हा राजा सर्व सैन्य घेऊन त्या ठिकाणी गाणगापूरच्या दिशेने निघाला. राजा आलाय म्हटल्यावर गाणगापूरचे लोक घाबरले, म्लेंछ राजा आलेला आहे, काय होणार आहे, गुरुदेवांची चौकशी करतोय. त्यावेळेस गुरुदेव संगमावर गेलेले होते. मग लोकांना सांगितलं संगमावर आहेत ते. मग ही स्वारी तिकडे गेली. पण संगम आल्यानंतर या राजाने स्वतः पालखीतनं उतरला, बाकीचा सगळा तो बडे जावई तिथे ठेवला आणि एकटा त्या संगमस्थानी श्री गुरूंच्या दर्शनाला गेला आणि नरसिंहजी महाराजांना पाहिल्याबरोबर त्यांनी नमस्कार केला. आणि तिथं महाराज त्याला म्हणले, का रे रजका, माझा भक्त असून तू एवढ्या दिवसांनी भेटलास मला. म्हणजे गतजन्मातली ओळख नरसिंहजी महाराजांनी दिली. आणि मग तो म्हणला, स्वामी माझ्यावर कृपा करा, माझा असा मांडीला फोड झालाय. ते म्हणले कुठे बघू, दाखव मला.
तो बघायला आला तर स्फोटच गायब होता. म्हणजे तो निघाल्यापासनं त्याचा त्या गाणगापूरमध्ये स्वामींची नजर पडण्याच्या आधीच तो स्फोट गेलेला होता. आता ही जी घटना आहे ही खरंच अलौकिक आहे. अशी आपल्याकडे घडली आहे का? घडलेली आहे, आपल्याकडे घडलेली आहे. ही स्वतः गुरुदेवांच्या उपदेशातनं मी ऐकलेली आहे. क्लिप आपली जे रोज सकाळी एकत्रित संघटित सत्संग मंडळांचं जे गुरुकार्य आहे त्याच्यामध्ये ज्या दरवर्षी आपल्याला पुरुषोत्तम बेर्डे आणि त्याची टीम आपल्याला क्लिप पाठवते, त्यातली क्लिप नंबर 160 आहे. ती क्लिप नंबर जी आहे त्या क्लिपवर 160 नंबरची क्लिप आहे, त्या क्लिपमध्ये हा उल्लेख आहे की गुरुदेवांनी सांगितलं की सत्पुरुषांची भेट कशी होईल हे काही सांगता येत नाही. आणि सत्पुरुषांची भेट होण्याकरता काही वेळेस एखाद्या माणसाला अशी व्याधी देखील चढू शकते. तर तसं एक गृहस्थ नगरमध्ये होते आणि ते रोज देवस्थानमध्ये यायचे, देवस्थानमध्ये देवाचं दर्शन करायचे, दत्तात्रय देवस्थानात देवाचं दर्शन करायचे, पण सद्गुरूंना कधी त्यांनी नमस्कार केला नाही. तिथं देवस्थानमधलं दर्शन झालं देवाचं की निघून जायचे. असं बरेच दिवस चाललेलं होतं. आणि मग दैवयोगाने एकदा त्यांच्याही मांडीवर बेंड झालं. तर ज्यांना बेंडाचं दुखणं झालंय त्यांना त्याची तीव्रता कळू शकते. बेंड म्हणजे भयंकर प्रकार असतो, वेदना एवढ्या होतात ते फुटत नाही आणि फुटल्यानंतर देखील त्यातनं पस वगैरे गळतो, ते भयंकर प्रकार असतो. आणि आता हे झालं होतं, त्यांनी देखील सगळे डॉक्टर वगैरे पालथे घातले, पण कुठे काही यश येईना. आणि मग एक दिवशी देवस्थानमध्ये दर्शनाला त्यांनी देवाचं दर्शन घेतलं आणि स्वामींच्या दर्शनाला म्हणजे आपल्या महाराजांच्या दर्शनाला गेले आणि तिथं त्यांनी महाराजांच्या कानावर घातलं की म्हणले असं असं झालेलं आहे, तर त्याला काही उपाय आहे का? तर गुरुदेवांनी त्यांना स्पष्ट शब्द जडली दिली की फक्त मला एक साष्टांग नमस्कार घाल, आजपर्यंत हे तू घातलेलं नाही आहेस, तू मला एक साष्टांग नमस्कार घाल. आणि त्या गृहस्थांनी त्या दिवशी गुरुदेवांना शिरसाष्टांग नमस्कार घातला आणि शिरसाष्टांग नमस्कार घातल्यानंतर गुरुदेवांनी त्याला जायला सांगितलं, प्रसाद दिला आणि तो घरी गेला. आणि घरी गेल्यानंतर 2-3 तासात ते बेंड फुटलं आणि तो त्यातनं बरा झाला. गुरुदेवांनी सांगितलं काही वेळेस सत्पुरुषांची भेट व्हायची असेल तर अशा व्याधी देखील निर्माण होतात आणि त्या व्याधीतनं असं दर्शन घडत असतं. जे म्लेंच्या राजाच्या बाबतीत घडलं होतं ते गाणगापूरमध्ये देखील घडलेलं आहे आणि ह्याच्यावर देखील मी व्हिडिओ केलेला आहे. काय मला वाटतं व्हिडिओ कदाचित तो 25 वगैरे काहीतरी असेल. आणि त्या व्हिडिओमध्ये मी असं लिहिलं होतं, जे असती गाणगापुरी तेच अवतरले अंबिका नगरी. जो अनुभव दिला म्लेंछ राजासी, तीच अनुभूती दिली नगर नगरी. नमन करतो मी रामकृष्ण सरस्वती गुरुवरा, जे आहेत दत्तावतारी. मला वाटतं 4-5 अध्यायांचं मी गेल्या 2 व्हिडिओतनं आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि साम्यस्थळं फक्त सांगितलेली आहेत. हा गुरुचरित्राचा भाग आहे, अशातला भाग नाही, पण जे गुरुचरित्रात घडलेलं होतं 700-800 वर्षापूर्वी ते या 20व्या शतकात नगरमध्ये घडले. या सर्व भक्तमंडळांना जाणीव व्हावी आणि सर्व भक्तमंडळांनी आपल्या गुरुदेवांचं गुरुस्वरूप जाणून घ्यावं याच्याकरता मी हा व्हिडिओ आज केला आहे. आणि मागचा व्हिडिओ मी सोमवारी केला होता आणि आज मी हा गुरुवारी, म्हणजे आज आपल्याकडे दत्तात्रय निवासात जी दत्तजयंती साजरी होते त्यातला आजचा प्रसादाचा दिवस आहे आणि त्या दिवशी हा सकाळी 10:05 मी हा व्हिडिओ आपल्या सर्वांकरता प्रसिद्ध करत आहे. तरी सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. आपण इथे थांबू. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.